Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, आपण पाहत आहात KAYDA NEWS. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. जिल्हा प्रशासन आणि उत्स्फूर्त लोकसहभागातून हरित धाराशिव अभियान संकल्प वृक्षारोपणाचा. एका दिवसात 3000 वृक्षांची लागवड करीत आहोत. दिनांक 19/7/2025 शनिवार, वेळ सकाळी 8 वाजल्यापासून सायंकाळी 5 वाजेपर्यंत वृक्ष लागवड करीत आहोत. तरी सर्व गावकरी, ग्रामपंचायत सदस्य आणि सरपंच, आशा सेविका, अंगणवाडी सेविका, कृषी सहाय्यक, ग्रामसेवक आणि मंडळ अधिकारी, जिल्हा परिषद शाळेचे शिक्षक शिक्षिका, जिल्हा परिषद शाळेचे विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कल्याण सागर माध्यमिक शाळेचे विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. शिक्षक, लहान थोरांनी एक दिवस झाडे लावण्यासाठी सहभागी होऊन आपल्या गावची शोभा वाढवली. स्थळ डोमगाव ग्रामपंचायत समोर, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव. कायदा न्यूजसाठी प्रतिनिधी रावसाहेब गायकवाड, परांडा. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा KAYDA NEWS. Like करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आपली मतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.